Jarange पाटील हे आता पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले दिसत आहेत. काल रात्री Manoj Jarange पाटील हे जालन्यामधल्या भांबेरीमध्ये मुक्कामी होते आणि अगदी काही वेळापूर्वी भांबेरीमधून ते पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले आहेत. शांततेमध्ये धरणं आंदोलन करण्याचं जरांगे पाटील यांनी आवाहन सुद्धा केलेलं आपण बघतोय. तर मराठा आंदोलकांनी शांततेमध्ये आंदोलन करावीत असं त्यांनी म्हटलंय. सोबतच फडणवीसांच्या मुंबईमधल्या सागर बंगल्यावरती जाण्याचा त्यांनी जो निर्णय घेतलेला होता तो निर्णय काहीसा आता मागे घेण्यात आलाय. आंतरवालीमध्ये पोहोचताच डॉक्टरांकडून Manoj Jarange यांची वैद्यकीय तपासणी झाली आहे आणि सध्या Manoj Jarange यांना डॉक्टरांनी सलाईन लावलंय, त्यांच्यावरती उपचार सुरू झालेले आहेत. आंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange हे दाखल झालेले दिसत आहेत. पुन्हा एकदा मराठा बांधवांसोबत ते संवाद साधणार आहेत. तर काही वेळापूर्वी भांबेरी या जालन्यामधल्या गावामधून ते पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. त्यांच्या या उपोषणाचा आजचा सोळावा दिवस आहे. तर शांततेमध्ये आवाहन आंदोलन करावं असं आवाहन त्यांनी केलेलं दिसतंय. कोणत्याही पद्धतीने पोलिसांना आंदोलकांनी त्रास देऊ नये असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा त्यांनी एल्गार पुकारलेला आहे, मात्र मुंबईकडे जाण्याचा निर्णय तुर्तास त्यांनी मागे घेतलाय आणि पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये त्याच ठिकाणी जाऊन त्यांनी उपोषण सुरू केलंय. आज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीमध्ये बैठक घेणार असल्याचं कळतंय आणि ही बैठक झाल्याच्या नंतर पुढे आंदोलन कशा पद्धतीने असेल याची दिशा ते ठरवणार आहेत. तर ही काही दृश्य आपण बघतोय. जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीमध्ये परतलेले आहेत. जरांगेंवरती वैद्यकीय पथकाकडून उपचार सुरू करण्यात आले आहेत. त्यांची वैद्यकीय तपासणी सुद्धा करण्यात आली आहे. पुढे अंबडमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे एकूणच अंबड तालुक्यामध्ये आणि त्यामुळे त्यांनी सगळ्याच मराठा बांधवांना घरी जाण्याचं आवाहन केलंय. तर भांबेरीमध्ये काल रात्रीचा त्यांचा हा मुक्काम होता. त्यामुळे Manoj Jarange हे पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. त्यांनी वैद्यकीय उपचार घ्यायला सुरुवात केलेली कळतीये आणि तुर्तास तरी मुंबईला फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती जाण्याचा निर्णय त्यांनी मागे घेतल्याचं कळतंय. तर सर्व मराठा बांधवांना शांततेमध्ये धरणं आंदोलन करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. सचिन जिरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, काल रात्रीचा भांबेरीमधला मुक्काम त्यांनी संपवलाय. आज ते मुंबईला निघणार होते, मात्र तो निर्णय मागे घेतलाय आणि सध्या आंतरवालीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय.
पाच पेक्षा अधिक लोकांना जमण्यास मनाई आहे. त्या हे पाहून त्या ठिकाणी आता Manoj Jarange पाटील यांनी देखील तुर्तास अंतरवाली सराटीमध्ये सांगणार आहे. पण पाहिलं तर त्यांनी.
सचिन यांच्याशी पुन्हा एकदा जोडलं जाण्याचा प्रयत्न करूया, मात्र काही वेळापूर्वीची दृश्य आपण बघतोय. भांबेरी गावामधून जरांगे पाटील हे पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये परतलेले आहेत आणि जरांगेंवरती सध्या उपचार सुरू झालेले आहेत. अंबडमध्ये एकूणच तालुक्याभरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. गौरव साळी आमचे प्रतिनिधी जालन्यामधून जोडले गेले आहेत. गौरव, काय चित्र आहे जालन्यामधलं?
खरं यामिनी, जरांगे पाटील पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत परतलेले आहे. जरांगे पाटलांनी काल मुंबई जाण्याची घोषणा केली होती आणि ते निघाले पण होते. मात्र अंबडमध्ये संचारबंदी लागू केल्यामुळे जरांगे पाटलांनी आज पुन्हा एकदा अंतरवालीत आलेले आहेत. जरांगे पाटलांसोबत मोठा जनसमुदाय देखील अंतरवाली सराटीत दाखल झाला आहे. आता जरांगे पाटलांची बैठक होणार आहे. त्यानंतर जरांगे पाटील मुंबईला जायचं की नाही किंवा कशा पद्धतीने हे उपोषण करायचं किंवा आंदोलन पुढची दिशा कशी असणार आहे हे स्पष्ट करणार आहेत. दरम्यान जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईत आल्यामुळे दरम्यान जरांगे पाटील पुन्हा एकदा अंतरवालीत आल्यामुळे जे समाज बांधव आहेत, मराठा आंदोलक आहे, यांच्या चेहऱ्यावर आनंद असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण काल मराठा आंदोलकांनी जरांगे पाटलांना वारंवार थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांना विनंती केली होती की तुम्ही आता तुर्तास मुंबईला जाऊ नका, वर्ष सागर बंगल्यावर जाऊ नका. मात्र जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम होते आणि आज जालना जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये अंबडमध्ये संचारबंदी लागू केली, त्यामुळे जरांगे पाटलांनी आपला निर्णय मागे घेतलेला आहे. यामिनी.